नमस्कार मित्रांनो, खुश खबर, खुश खबर, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच महिलांच्या खात्यांमध्ये लाडक्या बहीण योजनेचे तिसऱ्या टप्प्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हो, जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा मित्रांनो, असं सांगून रोज काही जण आपल्या चॅनलला व्हिडिओ टाकत आहेत, पण ही बातमी खरी आहे का? खरंच कुणाच्या खात्यांमध्ये तिसऱ्या टप्प्याचे पैसे जमा झालेले आहेत का? कुणाला 4,500 रुपये मिळाले आहेत का? किंवा 1,500 रुपये तरी तिसऱ्या टप्प्याचे मिळालेले आहेत का? असं कुणीही सांगितलेलं नाही, असे कुठेही कोणी कन्फर्म केलेलं नाही किंवा सरकारतर्फे सुद्धा असं सांगण्यात आलेलं नाही या तारखेला पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे तिसऱ्या टप्प्याचे किंवा त्या तारखेला पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत, असं सरकारने सुद्धा सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे ही बातमी पूर्णपणे खोटी असल्यासारखीच आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या तरी कोणाच्या खात्यांमध्ये तिसऱ्या टप्प्याचे पैसे जमा झालेले आहेत का, किंवा नसेल झालं तर तसंही सांगा. बरेच जण या बातमीवर विश्वास ठेवत आहेत, ते फक्त व्हिडिओ बघूनच त्याच्यावर विश्वास ठेवत आहेत. तर फक्त व्हिडिओ बघून याच्यावर विश्वास ठेवू नका. जर तुम्हाला कुठे सरकारतर्फे खरंच बातम्यांमध्ये कुठं काही आलं, सरकारतर्फे काही आलं किंवा तुमच्या आजूबाजूला कोणाचे पैसे जमा झाले आहेत तसं जर काही असेल तरच तुम्ही विश्वास ठेवा. मित्रांनो, याच्यामध्ये एकच बातमी आहे, ती आहे की 14 सप्टेंबरला लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्याचा पैसे वाटपचा कार्यक्रम होणार आहे. पैसे वाटपचा जो कार्यक्रम होणार आहे तो 14 सप्टेंबरला होणार आहे. कदाचित त्या तारखेला किंवा त्याच्यानंतर पैसे जमा होण्यास सुरुवात होऊ शकतात. त्याच्यामुळे अशी कुठलीही बातमी नाही, कुठल्याही बातमीवर विश्वास ठेवू नका. आणि तो जो तिसरा टप्पा आहे त्याच्यामध्ये पैसे किती मिळणार आहेत तर त्याच्यामध्ये बघा, समजा तुम्ही जर 31 ऑगस्टला फॉर्म भरला असेल किंवा त्याच्या आधी फॉर्म भरलेला असेल आणि तुमचा फॉर्म मंजूर पण आहे, तुमच्या आधार खात्याला तुमचं बँक अकाउंट लिंक पण आहे, तर आणि आता पण तुम्हाला एकही रुपया मिळाला नाही, म्हणजे कुठलेच पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार झालेले नाही, तर तुम्हाला तिसऱ्या टप्प्यामध्ये 4,500 रुपये मिळतील. पण जर तुम्हाला 31 ऑगस्टपर्यंत 3,000 रुपये मिळालेले आहेत तर सप्टेंबरमध्ये मग तुम्हाला फक्त 1,500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे असे दोन प्रकारे पैसे मिळणार आहेत, जर 4,500 रुपये किंवा 1,500 रुपये. त्यामुळे असं कुठल्याही दुसऱ्या बातमीवर विश्वास ठेवू नका की इतकेच पैसे मिळणार आहेत, या तारखेला पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, असं काही घडलेलं नाही. कुठल्याही बातम्यांवर, असं खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका.